ॐ गं गणपतये नमः. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छानशा गणपतीच्या शॉपमध्ये आलेलो आहे. आता ganpati येत आहे, सगळ्यांकडे ganpati bappa बसणारच आहे. तर तुम्ही ganpati बुक करत असणार तर कुठं यायचं? badlapur साईडलाच ना भाऊ?
हां, badlapur वेस्ट.
वेस्टला, badlapur वेस्टला. तर तुमच्या केंद्राचं नाव काय आहे या शॉपचं?
Rahate Bandhu Kala Kendra.
Rahate Bandhu Kala Kendra. तर आपण यांचा जो नंबर आहे शॉपचा किंवा एरियाचा पत्ता जो आहे तो आपण तुम्हाला स्क्रीनवरती देणारच आहे. तर या भाऊंकडे काय काय छान छान छोटे मोठे ganpati आहे तर ते आपण आता बघणार आहे. तर तुला तुम्हाला दाखवते, चला.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये गणपतये गं गणपतये नमः.
तर बघू शकता तुम्ही माझ्या दोघं बाजूला खूप छान छान ganpati bappa आहे. बघा इथं सेल्फी घेणारे पण बाप्पा आहे, जसं आपण सेल्फी घेतो तर त्याप्रमाणे आहे. बघू शकता तुम्ही बाळ ganpati पण आहे. बाळ गणपतीमध्ये तुम्हाला जसे साईजमध्ये, आकारामध्ये, अँगलमध्ये पाहिजे असतील तर तेही आहे. सेल्फीचे बघा तुम्ही पाहू शकतात. आणि इतके सुंदर डायमंड लावलेले बाप्पा आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त मुकुट सजवलेला आहे. आणि इथं बघा कोणाचे तरी हे बुक झालेले असतील पण आवडीचे कलर पण ह्या ठिकाणी देतात. आता काही जण सांगून जातात की असे प्लेन पण ठेवलेले असतात बाहेर त्यांचे, आता तुम्हाला दाखवेलच मी बाहेर. तर त्या ठिकाणी तुमचे आवडीचे कलर, डायमंड किंवा जे पण तुम्हाला लावायचं आहे तर ते तुम्हाला इथं करून भेटेल. म्हणून हे जे प्लेन दिसत आहेत तुम्हाला तर हे त्यासाठीच आहे. हे त्यांचे घेतले गेलेले आहेत बघा, टॅग लावलेले आहेत. आणि इकडे बघा मस्त आई एकविराची टोपी घातलेला बाप्पा.
सकाळी देतो पावणे अकरा.
आणि त्यानंतर बघा एकदम शेतकरी टाईप मस्तपैकी छान लावलेले आहे, बैलगाडीवरती बसलेले आहेत बाप्पा. आणि या साईडला तर खूप सुंदर सुंदर छान छान केलेलं आहे डेकोरेशन. त्यांचा टोप, मुकुट, मस्त मोरपीस, बासुरी. तर ह्या ठिकाणी तुम्ही याल, तुम्हाला असे अलग अलग डिझाईनचे तुम्हाला भेटतील. आणि त्यांचे बिना कलरचे जे असे ganpati असतात तर बघू शकता ते बिना कलरचे आहेत. तर ते जे बिना कलरचे दिसतात ना त्यावरती तुम्ही करू शकता छानपैकी.
तर तुम्हाला मी हे तर सगळे गणपतीचे जे डिझाईन आहे तर हे सगळं मी दाखवणारच आहे. तर तुम्ही इथं या, बघा आणि तुमचा एरिया ह्या भागात असेल तर तुम्हाला जवळ पडेल किंवा तुम्हाला दुसरीकडे राहत असणार तुम्ही badlapur साईडला तर तरी तुम्ही इथं येऊन येऊ शकतात. पत्ता नंबर तर आपण देणार आहे. आणि इथं आपल्याला आवडीनुसार तुम्हाला इथं रंग कलर देता येईल असे पण आहे. बघा प्लेन तुम्हाला परत परत सांगते आहे. तर ह्या ठिकाणी सगळ्या साईजचे आहे आणि कमीत कमी त्यांनी सांगितलं की बाराशे पासून तर ज्यांना असे मोठे मोठे मंडळाचे वगैरे बांधायचे, स्थापना करायची असते बाप्पांची तर मोठे मोठे पण आहे, जसे पंधरा हजार वीस हजार पर्यंत. तर तुम्हाला त्या मूर्त्या मी दाखवेल, कलर नाही दिलेला आहे पण तुम्हाला मी दाखवते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
हा ऑर्डरचाच ganpati आहे ना. तर बघा इथं बघू शकतात ज्यांनी जसा कलर सांगितला असेल तसा प्लेन गणपतीवरती त्यांच्या आवडीनुसार कलर देत आहेत. आणि इकडच्या साईडला सजून राहिले पूर्ण स्टोनने लेसने. तर बघू शकताय बघा. तर बघा तुम्ही या साईडला बघू शकता त्यांनी मूर्त्या तर तयार केलेल्या आहे, फक्त कोणाला जर आवडत असेल ती मूर्ती ते तिथं कलर वगैरे देतात. आणि तुमच्या आवडीचं जी त्यांच्या अंगावरती शाल, शेला किंवा धोतर किंवा कलर जोही तुम्हाला आवडत असेल, स्टोन आवडत असेल तर ते तसं ह्या गणपतींना सजवून देतात. तर तुम्ही बघा. आणि ह्या ठिकाणी त्यांनी अर्धवट सजवलेलं आहे बघा, कदाचित ते सुकण्यासाठी ठेवलेलं आहे.
आराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
पण या ठिकाणी तुम्हाला मातीचे पण भेटतील. बघा तुम्हाला कलरमध्ये फरक दिसेल. तर त्यांनी अजून कलर दिलेले नाहीये, बुक झालेले आहेत, त्याला लेबल लावलेले आहेत बघा.
तर हे मातीचे पण आहेत. तर अलग अलग डिझाईन आहे मस्त बाप्पांचे. तर गौरी ganpati पण आहे त्यांच्याकडे आणि जसं पाहिजे असेल तसं भेटेल. ते अजून त्यांना कलर दिला नाही म्हणून तुम्हाला कदाचित तो फेस कळणार नाही. तर इथं एक असं दिलेलं आहे बघा, एक तुम्हाला कलर पूर्ण केलेला दिसेल. तर ज्यांना घ्यायचे आहेत बाप्पा तर नक्की या, विजिट द्या, आपण त्यांचा नंबर देणारच आहे. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.